दोन हजार चोवीसच्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामध्ये फक्त मी काही नाव आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल मतदारसंघ एकशे साठ कांदिवली पूर्ण पूर्व नाव धनश्री कदम वडिलांचे नाव दीपक कदम वय वर्ष तेवीस आता वडलांच्या डिटेल्स नाव दीपक रघुनाथ कदम वडिलांचे नाव रघुनाथ कदम वय एकशे सतरा <laughs> मतदारसंघ एकशे एकसष्ट एक चारको नाव नंदिनी महेंद्र चव्हाण वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण वय वर्ष एकशे चोवीस वय एकशे चोवीस आता वडिलांचे डिटेल्स नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण वय त्रेचाळीस कोणी कोणाला काढले तेच कळत नाही <laughs> विषय कंपनी हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदरचा गोट